लवकरच आपलं वर्धेचं स्वप्न म्हणजे आपण आपल्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने आपण असाल. परंतु हा शेवटचा टप्पा तेवढाच महत्त्वाचा आहे, जेवढं आपण आतापर्यंत जेवढं सांभाळलेलं आहे, जेवढं आपण स्वतःला, तेवढंच हा शेवटचा टप्पा सांभाळणं फार महत्त्वाचं आहे. जय हिंद, नमस्कार विद्यार्थी मित्र, मी समाधान महाजन स्वागत करतो आपल्या TIRANGA MATHS ACADEMY छोट्याशा यूट्यूब चॅनलवर. तर मित्र, आपण आज एक महत्त्वपूर्ण दोन चार गोष्टींवर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. ते म्हणजे या ठिकाणी रिजल्ट आपला केव्हा लागू शकतो आणि यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आपला कट ऑफबद्दलचा, की कट ऑफमध्ये किती अंतर असणार आहे, कट ऑफमध्ये किती फरक पडणार आहे आणि आता कट ऑफ किती जाऊ शकतो आणि कट ऑफमध्ये किती अंतर पडलेलं आहे. जर आता 20,000 व्हॅकन्सी आपल्या त्या ठिकाणी प्लस झालेली आहे, तर या 20,000 व्हॅकन्सी प्लस झाल्यामुळे त्या ठिकाणी आपली कट ऑफ किती जाऊ शकते, मी या ठिकाणी माझ्या अंदाजाप्रमाणे मी सगळ्या गोष्टी या ठिकाणी एक्सपेक्टेड या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपल्याला थोडंसं एक त्या ठिकाणी मदत होऊ शकते आणि त्या ठिकाणी आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. याच्यानंतर आपण एक महत्त्वाचा मुद्दा असा बोलणार आहे की आपला रिजल्ट कधीपर्यंत येऊ शकतो. त्यानंतर एक अजून एक मुद्दा असा आहे की आपण ग्राउंडला जात असताना आपल्या त्या ठिकाणी Documents आपल्याला काय काय लागणार लक्षात ठेवा. आता Documents काय काय लागले म्हटलं त्या ठिकाणी काही मित्रांचा एक महत्त्वपूर्ण डाऊट येतो म्हणजे मराठा कास्टबद्दल. तर जर आपलं एखादा मराठा कास्ट असेल तर त्या ठिकाणी मराठा कास्ट चालतं नाही चालतं आणि चालतं त्याच्यातनं काय काय आपल्याला सूट मिळते, अशा अनेक गोष्टींवर या ठिकाणी चर्चा करणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण या ठिकाणी समजून घेऊ मित्र रिझल्टबद्दल. तर रिझल्टचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की आपलं मला वाटतं इलेक्शन त्या ठिकाणी काही भाग त्या ठिकाणी चांगला ठरला की जेणेकरून आपल्या त्या ठिकाणी इलेक्शन असल्यामुळे काही गोष्टी त्यांना कारणीभूत ठरल्या आणि आपला रिझल्ट पण लेट झाला. आणि रिझल्ट लेट झाल्यामुळे फायदा असा झाला की जो फोर्सकडून, जो पॅरामिलिटरी फोर्सकडून जो डाटा येतो, या डाटाने SSCवर गंभीरपणे विचार केला आणि मला वाटतं त्यांनी एक काम त्यांना हे सोपवून दिलं की ते डाटा आल्यामुळे त्यांनी ह्या भरतीमध्ये वॅकन्सी या ठिकाणी ॲड करून दिल्या. आता ॲड करण्याचं कारण हेच की त्यांनाच फायदा होतो, कारण त्यांना पर कॅन्डिडेट त्यांना भरती बहुतेक काही ठिकाणी भरतीसाठी खर्च येतो, त्यांचा वेळ तेवढा जातो आणि इतर संस्थांनाही त्यांना तेवढ्या त्या गोष्टी, कारण प्रत्येक संस्था आज ऑनलाईन एक्झाम घेण्यामध्ये बिजी आहे म्हणून त्यांचाही त्या ठिकाणी फायदा होतो आणि या विद्यार्थ्यांचाही खूप मोठा या ठिकाणी फायदा झाला. आज किती गरीब मित्र त्या ठिकाणी सिलेक्शन घेतील म्हणून हा त्या ठिकाणी वॅकन्सी वाढवली गेलेली आहे आणि याच्यातून आपल्याला फायदासुद्धा होणार आहे. तर आपण समजून घ्या या ठिकाणी रिझल्टबद्दल. तर रिजल्ट आपला लवकर ज्या ठिकाणी येणार आहे हा सप्ताहामध्ये रिजल्ट लवकरात लवकर लागू शकतो या 5, 4, 5, 6 दिवसामध्ये, कारण रिजल्ट लागल्यानंतर आपलं लगेच त्या ठिकाणी ग्राउंडची पुढे आपले लगेच लिस्ट पण लगेच लवकरात लागेल आणि ॲडमिट कार्ड पण आपले येतील. आता या ठिकाणी आपण समजून घेऊ डॉक्युमेंटबद्दल. आता डॉक्युमेंटचा मुद्दा असा असणार आहे मित्रांनो की त्या ठिकाणी ग्राउंडला आपल्याला प्रॉपर डॉक्युमेंट लागत नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळ्यात महत्त्वाचं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेडिकलच्या वेळेस होतं, जे मेडिकल आपण जेव्हा देतो मेडिकलच्या स्टार्टिंगला सुरुवातीला जेव्हा आपण डॉक्युमेंट चेकिंग करतो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्या ठिकाणी SSCचे काही कर्मचारी आलेले राहतात आणि स्वतः SSCचे कर्मचारी आपले सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घेतात, सगळे डॉक्युमेंट चेक करून घेतात. तेव्हा मी वेगळा तो व्हिडिओ बनवणार आहे की डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, काय नाही लागणार आहे. जर तुमचं डॉक्युमेंट कमी राहिलं तुम्हाला त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी ते सांगू शकता. याच्यानंतर समजून घेऊ आपण मग ग्राउंडला आपल्या डॉक्युमेंट काय काय लागतं लक्षात ठेवा. तर डॉक्युमेंट ग्राउंडला काही लागत नाही अशातला मुद्दा नाही, ग्राउंडला लागतात. आता ग्राउंडला डॉक्युमेंट काय काय लागतात म्हटल्यावर ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे का ॲडमिट कार्ड महत्त्वाचं आहे, फोटो महत्त्वाचे आहे, तुमचं त्या ठिकाणी म्हणजे जे जे ग्राउंड संबंधित ज्या ज्या गोष्टी त्या त्या महत्त्वाच्या तुम्हाला ॲडमिट कार्डमध्ये दिलेल्या असतील त्या ठिकाणी ते तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि इतर छोटं मोठं साहित्य तुम्ही सोबत ठेवा तुमच्या, की जेणेकरून तिथे धावपळ होणार नाही. आणि आता यात एक महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीतून बिलॉंग करत असाल, SC ST असेल, OBCमधनं असेल, मराठा असाल, आणि जर तुम्हाला काहीतरी प्रॉपर एखादा कुठल्या तरी कोट्यातून जर तुम्हाला त्या ठिकाणी एखादं आरक्षण भेटत असेल कशा तरी फायद्यासाठी, तुमच्या फिजिकलसाठी कशासाठी, तर तुम्ही आठवण करून त्या गोष्टी सोबत ठेवा. म्हणजे तिथे गेल्यावर तुम्ही त्यांना सांगणार आहे की मी मराठा आहे किंवा मला मग ST असं काहीतरी सांगणार, तर त्या गोष्टी मान्य करून घेणार नाही. तर म्हणून त्या तुमच्यासोबत एखादं तुमचं एखादा काहीतरी तुम्ही प्रूफ ठेवा सोबत, छोटे मोठे डॉक्युमेंट सोबत ठेवा, त्याला काही अर्थ नाही आपल्याला. ठीक आहे. आता मराठा कास्ट म्हटल्यावर मराठा कास्ट म्हणजे फक्त असं नाही की तलाठी वगैरे करून जनरली तुम्ही काहीतरी बनवलेलं आहे याला ते लोक भाव देत नाही. म्हणजे मग काय पाहिजे आपल्याकडे, एक जे प्रॉपर व्हॅल्यू, एक जे प्रॉपर लिगली जे ठिकाणी बनतं, मला वाटतं प्रांत वगैरे तहसीलकडून जे प्रॉपर जे बनतं ते आपल्याला त्या ठिकाणी मराठा कास्ट त्या ठिकाणी ते मान्य करतं आणि त्या आधारावर तुम्हाला त्या ठिकाणी आपली चेस्ट असेल, आपली हाईट असेल, त्या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी सूट मिळते. ठीक आहे, म्हणून याचा तुम्ही फायदासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आता शेवटचा आपला मुद्दा असणार आहे आपल्याला कट ऑफबद्दलचा. तर मित्रो, मी कट ऑफमध्ये विनाकारण मी जास्त वेळ घेणार नाही, पण एक तुम्हाला एक माझा अंदाज सांगणार आहे मी कट ऑफबद्दलचा, जेणेकरून तुम्हाला आता भरपूर मुलांचे प्रश्न cut off cut off cut off म्हणून मी एक माझा अंदाज सांगते, मी माझा आतापर्यंत अनुभव सांगते. तर मित्रो, कट ऑफबद्दलचा विषय असा आहे, 2018मध्ये जेव्हा बिना मायनस सिस्टम होती, त्याच्या अगोदर जेव्हा मी 2018मध्ये मी एक्झाम दिली, तर त्यावेळेस काय झालं मित्र, एकदम आश्चर्यजनक निकाल लागला. म्हणजे मला एवढे मार्क होते तर मला ते मार्क पाहून मला कोणी बोललं नाही की सिलेक्शन होणार नाही म्हणून, पण माझं सिलेक्शन झालं नाही. मला साधारण BSFला सुद्धा माझं सिलेक्शन झालं नव्हतं. याचा परिणाम असा झाला की जो विचार केला आणि त्याच्या पलीकडे ती कट ऑफ गेली. म्हणजे तेव्हा मायनस सिस्टम नव्हती. म्हणजे कसं असतं ना, मायनस सिस्टम नसतं याच्यात कसं असतं, एखादा टुक्कावाला मुलगा पण त्या ठिकाणी कुठला कुठे मार्क्स तो त्या ठिकाणी घेऊन येतो. ज्या काही कारणांमुळे का ते कट ऑफ वाढण्याचा जास्त त्या ठिकाणी वाव मिळतो. आता याच्यानंतर काय झालं, 21मध्ये मी पाहिला माझा अनुभव, 21-22मध्ये जी परीक्षा दिली त्याच्यात मी एक प्रॉपर अनुभव पाहिला की त्याच्यात काय झालं, ते तिथून मायनस सिस्टम सुरू झाली आणि आमच्यापासून मायनस सिस्टम सुरू झाल्यावर आणि वॅकन्सी पण एवढ्या कमी असल्यावर लोकं सांगा एवढा मोठा कट ऑफ लागेल, परंतु 57 ते 58 त्या ठिकाणी कट ऑफ आपली थांबली. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे त्या ठिकाणी येतं ते म्हणजे फक्त मायनस सिस्टम. तर मायनस सिस्टम एवढा मोठा रोल करतो मित्र, तर एका एका मार्क्सवर पॉईंट पॉईंटवर त्या ठिकाणी हजारो मुलं राहतात. म्हणून तुम्ही असा निगेटिव्ह विचार करू नका कट ऑफबद्दल, जास्त घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. आपण काही क्लास वन एवढा काही मोठा एक्झाम नाही, त्याच्यामुळे एवढी घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्ही कितीही सांगा पेपर सोपा होता, हे होतं ते होतं, कारण ग्राउंडला तेवढे मित्र कटणार आहे, काही मुलं त्या ठिकाणी प्रॅक्टिससाठी एक्झाम देतात, असे भरपूर त्या ठिकाणी कारणानं मुलं त्या ठिकाणी कमी होत जातात. एका एका मार्कावर एका एक हजार मुलं त्या ठिकाणी बसलेले राहतात. जर एकही मार्क जर तुमचं त्या ठिकाणी एकही मार्क जर वाढला तर त्या ठिकाणी म्हणजे असे बहुसंख्य पोरं राहतात, म्हणून असं कट ऑफचे त्या ठिकाणी टेन्शन घेता कामा नाही.
तर यात मग कट ऑफबद्दल जर म्हटलं, जसं आपण आता मागच्या वेळेस पाहिलं असेल तुमचं कट ऑफ 97-98 लागलेलं आहे, तेव्हा वॅकन्सी पण तेवढ्या होत्या आणि यावेळेस त्याच्यापेक्षा काहीतरी 4-4-5 हजार वॅकन्सी कमी आहे. मग जास्त कट ऑफमध्ये अंतर पडू शकतं का नाही? तर मी सांगतो यावेळेस थोडा कट ऑफ थोडंसं 2-4-5 मार्कांनी थोडासा त्याच्यापेक्षा वाढू शकतो. त्याचं कारण काय आहे की मित्र, यावेळेस थोडंसं मला आता बहुतेक मला तरी आलं की यावेळेस पेपर थोडंसं सोपा आलेला आहे. तर आपल्याला वाटतं ते कारण तुम्ही जसा अभ्यास ज्याने केला त्याला सोपा वाटेल, परंतु काही मित्रांना कमी मार्क आले, त्यांना कमी मार्क का बरं आले बरं, की त्यांनी अभ्यासच केला नाही. आणि ज्यांनी प्रॉपर अभ्यास केला आहे त्यांच्यासाठी तो पेपर हा सोपा आहे. म्हणून लक्षात ठेवा, ज्यांच्यासाठी अभ्यास केला त्यांच्यासाठी पेपर तो एकदम सोपा आहे. मग आता कट ऑफबद्दल समजून घ्या. तुमची कट ऑफ ज्या मित्रांना 104 ते 108 दरम्यान मार्क असतील, ज्या मित्रांना 104 ते 108 दरम्यान मार्क असतील, मला वाटतं त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी फायनली व्हायला पाहिजे. लक्षात ठेवा तुम्ही त्या ठिकाणी ज्यांना 104 ते 108 दरम्यान मार्क त्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. म्हणजे अर्थ असं नाही 100 तुम्हाला एवढे मार्क असतील याच्यावरती असतील तुम्ही निवांत राहा बिलकुल एकदम, असं नाही. तर प्रॉपर आपल्या दिशेने ग्राउंडसाठी मेडिकलसाठी प्रॉपर कसरत सुरू ठेवा, प्रॉपर आपली तयारी सुरू ठेवा. आणि मी नेहमी सांगत असतो की तुम्हाला 159 जरी मार्क असतील पण तुम्ही आपला अभ्यास बंद करू नका. आपला अभ्यास हा नियमितपणे सुरू ठेवा, आपली नोट्स काढणे आपण नियमितपणे सुरू ठेवा, आपली तीच तयारी, आपला तोच अभ्यास नियमितपणे सुरू ठेवा की जेणेकरून भविष्यात आपल्याला काही तोटा होणार नाही. आशा करतो की लवकरच आपलं वर्दीचं स्वप्न पूर्ण हो. तर इतर काही डाऊट असतील मित्र तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. कधी चांगली कमेंट करा, मला छान वाटतं कमेंट पाहिल्यानंतर मोटिवेशन भेटतं. आणि जर आपण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर आपल्या विद्यार्थी मित्रांमध्ये त्याला अभ्यास संबंधित ग्रुपमध्ये शेअर करा. इतर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. जय हिंद, धन्यवाद.